Audio Jungle. Audio Jungle.
Mahatma Phule शाळेत सावित्रीबाईंना अभिवादन. सावित्रीबाईंच्या स्मृतिदिनी प्राध्यापक प्रेम खासबागे यांचे व्याख्यान संपन्न. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज दहा मार्चला बुलढाणा शहरातील महात्मा फुले विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे जीवन कार्यावर प्राध्यापक प्रेम खासबागे यांचे व्याख्यान संपन्न झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपस्थित मान्यवरांनी अभिवादन केले. या कार्यक्रमाला महात्मा फुले मंडळाचे अध्यक्ष प्रकाश वानरे, सचिव सुरेश चौधरी, डॉक्टर आशिष खासबागे, बीसीसीएनचे संचालक दिनेश अहेर, सौ शालिनी बुंदे, हरिभाऊ कुडके, वैभव इंगळे, प्रकाश सातव यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असतो. इथून वरचा जो त्याचा भाग आहे तो मनुवादी प्रवृत्तीचा असतो. मग तो आपला असूनही कधी आपल्यासाठी असं कोणतंच योगदान देऊ शकत नाही. आणि हे ते दुर्दैव असतं त्या समाजाचं की ज्या समाजात एवढा मोठा महापुरुष जन्माला येतो त्या समाजाला त्या महापुरुषाबद्दल विशेष काही वाटत नसतं. आमच्या अंगात बरं अंगात येतात, देवी अंगात येते. सावित्रीबाई फुले काऊन नाही ना अंगात येत? तिथं शिकलेली होती, आंघोळ करायच्या रोज, त्या नाही अंगात येत. त्या काही नाही सांगत की माझं उरलेलं काम तुम्ही करा बरं. हे कसं अंगात येतं? आणि याचा प्रस्थ खूप आहे. तुम्ही नवरात्रामध्ये जा, चिखलीला वगैरे जा, तिथे मी खूप वेळा जातो मंदिरात, बघितलेलं आहे, चांगल्या चांगल्या बायकाच्या अंगात अंगात यायला लागतं. त्या कोणाच्या अंगात न्यूटन नाही आहेत, ॲरिस्टॉटल नाही आहेत, अरे ते जाऊ दे, शिवाजी महाराज पण नाही आहेत. म्हणजे ज्या महा महापुरुषांनी तुमच्यासाठी खस्ता खाल्ल्या, आयुष्याचं पूर्ण म्हणजे आयुष्य झिजवलं, ते कोणाच्याच अंगात येत. मग आम्ही प्रत्येक वेळी इतक्या एकशे सव्वीस वर्षानंतर परत एबीसीडीतनं सुरुवात करणार आहोत का, याचा सुद्धा समाजाने विचार केला गेला पाहिजे आणि प्रत्येकाने केला पाहिजे, आपल्या आचरणातनं दाखवून दिलं पाहिजे.